नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅल्शियम बद्दल अगदी सविस्तर माहिती घेणार आहोत आणि ते पण अगदी साध्या सोप्या शब्दांमध्ये. कारण कसं होतं की आता हे सगळ्यांना माहित असतं की कॅल्शियम कमी झालं तर हाडं ठिसूळ होतात, ऑस्टिओपोरोसिस डेव्हलप होतो. पण हे जोपर्यंत आपण एक्सरे काढत नाही आणि आपल्याला डॉक्टर सांगत नाही तोपर्यंत कळत नाही. त्यामुळे मग कॅल्शियम कमी झालं तर त्याची लक्षणं शरीरामध्ये काय निर्माण होतात आणि त्यासाठी आपण घरच्या घरी काय उपाय केले पाहिजेत, आपल्या आहारामध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट केल्या पाहिजेत, तर हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सोप्या शब्दात समजावून सांगणार आहे. शरीरामध्ये कॅल्शियम कसं काम करतं हे आपण थोडक्यात बघूया. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं काम असतं की हाडांना आणि दाताला बळकटी देण्याचं काम हे कॅल्शियम करतं. बोन डेन्सिटी आपली जी असते तर ती कॅल्शियमवर डिपेंड असते. त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं काम स्नायूंशी रिलेटेड आहे, म्हणजे मसल्स कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी कॅल्शियम गरजेचं असतं. म्हणजे साधासं इथून पडलेलं पेन जरी उचलायचं असेल तरी आपले स्नायू कॉन्ट्रॅक्ट होतात आणि त्यामुळे ते काम होतं. त्यामुळे यासाठी पण कॅल्शियम गरजेचं असतं. तिसरं काम असतं नर्व रिलेटेड, म्हणजे नर्व्स ज्या मेसेजेस पाठवतात किंवा जे सिग्नल्स देतात तर त्यासाठी सुद्धा कॅल्शियम गरजेचं असतं. चौथं महत्वाचं काम असतं हॉर्मोन सिक्रेशन. त्यामुळे बायकांचा हॉर्मोनशी रिलेटेड कॅल्शियमचा संबंध असतो हे आपल्याला दिसून येतं. आणि ह्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे ओव्हरऑल कार्डियक हेल्थ, म्हणजे हृदयाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी कॅल्शियम हे महत्वाचं असतं. बरं, आता आपण कॅल्शियमच्या कमतरतेमुळे शरीरामध्ये काय काय लक्षणं दिसून येतात ते बघूया. याचं प्रमाण जर कमी झालं तर सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं लक्षण दिसतं ते म्हणजे मसल क्रॅम्प्स आणि स्पाझम्स, म्हणजे पोटरीमध्ये गोळे येतात, नंतर बॅक मसल्समध्ये स्पाझम यायला सुरू होते, हाताच्या स्नायूंमध्ये सुद्धा स्पाझम येतं. तर अशी काही लक्षणं दिसली तर आपल्याला लक्षात येतं की आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम हे कमी व्हायला लागले. ह्याच्यानंतर दुसरं महत्वाचं लक्षण आहे, म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं की नर्व्हशी ह्याचा संबंध असल्यामुळे जिथे कुठे बधीरपणा असेल, म्हणजे हातापायाला कधी चेहऱ्याजवळ, तर बधीरपणा किंवा मुंग्या येणं हे जे लक्षण आहे तर हे सुद्धा डेफिशियन्सीचं लक्षण असू शकतं. यानंतर महत्वाचं लक्षण असतं ते म्हणजे थकवा. तर त्यामुळे आपण बघतो की बायकांना कधी कधी अचानक खूप थकवा जाणवतो, म्हणजे स्पेशली मेनोपॉजच्या पिरियडमध्ये किंवा प्रेग्नन्सीमध्ये अतिशय थकवा जाणवतो, काहीही करायचा उत्साह राहत नाही. आणि हा थकवा दोन्ही प्रकारे असतो, म्हणजे फिजिकल पण असतो आणि मेंटल पण असतो. त्यामुळे मग जेव्हा बायका म्हणतात ना की आता काही करू वाटत नाही, कुठेही जावंसं वाटत नाही, इव्हन अगदी शॉपिंगला पण जावंसं वाटत नाही, तर तेव्हा आपल्याला समजायला हवे की हिच्यामध्ये नक्की कॅल्शियमची डेफिशियन्सी आहे. नंतर केस गळायची समस्या पण वाढायला लागते. नंतर महत्वाची गोष्ट असते की स्किन, ड्राय स्किन जेव्हा जास्ती व्हायला लागते म्हणजे सगळ्या सीझनमध्ये, तर तेव्हा आपण हे कमतरतेचं एक लक्षण असतं. मूड स्विंग्स यायला लागतात, कधी थोड्या वेळापूर्वी चांगलं वाटतं, कधी अचानक मूड खराब होतो. यानंतर महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे हाडं. तर ऑस्टिओपोरोसिस किंवा हाडं ठिसूळ होतात, हाडं कमकुवत होतात. त्यामुळे वाढत्या वयामध्ये जर दीर्घकाळपर्यंत कॅल्शियमची डेफिशियन्सी राहिली तर अतिशय किरकोळ कारणाने सुद्धा फ्रॅक्चर व्हायची संभावना असते. हाडांबरोबर इक्वली इम्पॉर्टंट काय सांगितलं मगाशी मी, दात. तर दाताचे कोणतेही प्रॉब्लेम म्हणजे कॅव्हिटीज यायला लागले असतील अचानक किंवा हिरड्यांचे काही प्रॉब्लेम असतील तर त्याचा संबंध इकडे कॅल्शियमच्या कमतरतेशी असू शकतो. हाडं आणि दात. आणि ह्याच्यानंतर जसं मी मगाशी म्हटलं की हृदयाच्या चांगल्या आरोग्यासाठी कॅल्शियम गरजेचं आहे, तर ते कमतरतेमुळे इथे लक्षण दिसतं. म्हणजे हृदयाशी संबंधित कोणतंही लक्षण म्हणजे कधी कधी थोडंफार चेस्ट पेन असू शकतं किंवा हार्टबीट इरेग्युलर होतात किंवा बीपी वाढू शकतं. तर अशी कोणतीही लक्षणं म्हणजे एक किंवा अनेक वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळी लक्षणं दिसू शकतात. अशी लक्षणं जर तुमच्यामध्ये असतील तर तुमच्यामध्ये कॅल्शियमची डेफिशियन्सी आहे असं तुम्ही ओळखू शकता. आता आपण बघूया की ह्याच्यावर आपल्याला उपाय काय करता येतील. कॅल्शियम मुबलक प्रमाणात असलेले अन्न पदार्थ कोणते ते आपण आता बघूया. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे तीळ, म्हणजे सीसमी सीड. तर आता मस्त थंडी आहे, तीळ गरम पण असतात, हाडांना बळकटी देतात, त्यामुळे थंडीमध्ये तुम्ही भरपूर प्रमाणात तीळ तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. आणि त्यात आपल्या ट्रेडिशनल रेसिपीज त्या तर आहेतच, म्हणजे तिळगूळ किंवा तिळाची पोळी हे तर आहेच, पण याशिवाय तुम्ही बडीशेपमध्ये थोडेसे तीळ टाकून मुखवास सारखं करू शकता किंवा जर तुम्ही बाजरीची भाकरी खात असाल तर त्याला कधीतरी लावू शकता, तिळाची चटणी करून खाऊ शकता. तसं वेगवेगळ्या पद्धतीने तीळ हे आहारामध्ये नक्की समाविष्ट करा. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे तिळाचं तेल हे याचा अभ्यंग करायचा, म्हणजे वरनं लावायचं आणि मग त्याच्यानंतर कोवळ्या उन्हामध्ये थोडा वेळ बसायचं. म्हणजे व्हिटॅमिन डी पण मिळतं, व्हिटॅमिन डी असेल तर कॅल्शियम चांगलं ॲब्झॉर्ब व्हायला पण मदत होते. दोन्ही गोष्टी तुमच्या साध्य होतात. तिळानंतर महत्वाचा पदार्थ असतो तो म्हणजे बदाम. तर नेहमी सांगते मी की भिजवलेले 1 ते 2 असे बदाम रोज सकाळी खाण्यामध्ये ठेवा. थंडीमध्ये ते उष्ण असतात त्यामुळे त्याचा त्रास पण होत नाही. तर याने पण तुमचं कॅल्शियम वाढायला नक्की मदत होते. तिसरा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे नाचणी. तर नाचणी थंड असते पण अधेमध्ये तुम्ही आता सुद्धा घेऊ शकता. आणि स्पेशली ज्या प्रेग्नंट बायका असतात किंवा मेनोपॉजच्या एजमध्ये तर तेव्हा बाकी पण लक्षण असतात, म्हणजे काही जणांना उलटी होते, काही जणांना मेनोपॉजमध्ये हॉट फ्लशेस असतात, तर त्यावेळेला नाचणीचा उपयोग तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्की करा. वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. अगेन कधी लाडू करून घेऊ शकता, कधी डोसा बनवता येतो, भाकरी बनवता येते. तर तुमचे कुकिंग स्किल्स वापरा आणि छान पद्धतीने नाचणीचा समावेश आहारामध्ये नक्की करा. भाज्यांविषयी बोलताना पालक आहे, ब्रोकोली आहे, ह्या भाज्या खाऊ शकता तुम्ही. त्यानंतर दूध आणि दुधाचे पदार्थ हे पण अतिशय उत्तम सोर्स आहे, तर ते पण तुम्ही सुरू करू शकता. तुम्हाला जसं पचतं, जसं सूट होतं त्यानुसार तुम्ही हे पदार्थ घेऊ शकता. बरं, आता सप्लिमेंट विषयी बोलताना जर तुमच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूपच कमी असेल आणि डॉक्टरांनी जर प्रिस्क्राईब केलं असेल तर तुम्ही सप्लिमेंट घेऊ शकता, पण त्यांनी ज्या डोसमध्ये दिलंय, जेवढ्या काळापर्यंत दिलंय तेवढंच घ्या. कारण एक्सेस कॅल्शियम जर झालं, तुम्ही मनाने दीर्घकाळ घेत राहिलात तर त्यांनी किडनी स्टोन डेव्हलप व्हायचे चान्सेस नक्की असतात. त्यामुळे ते मॉनिटरिंग पण असलं पाहिजे. आणि माझा सल्ला असाच राहील की सुरुवातीला तुम्ही आहारावर फोकस करून बघा, त्यांनी जर कमतरता अगदीच भरून येत नसेल तर तुम्ही गोळ्यांचा विचार नक्की करू शकता. तर आता आपण व्हिडिओच्या शेवटला आलेलो आहोत आणि आता मला तेच तेच सांगून कंटाळा आलाय की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा, त्यामुळे तुमचं तुम्ही ते करा. आपण भेटूया पुढच्या नवीन कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.